राजधानी एक्स्प्रेसची हत्तीच्या कळपाला धडक, भीषण अपघातात 8 हत्तींचा मृत्यू, इंजिनसह रेल्वेचे 5 डबे घसरले. मिझोराममधील सैरांगहून नवी दिल्लीकडे जाणाऱ्या राजधानी एक्सप्रेस रेल्वेच्या अपघातात 8 हत्ती ठार तर एक हत्ती गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. ही घटना आसाममधील होजाई जिल्ह्यातील छंगजुराई भागात मध्यरात्री 2:17 सुमारास घडली आहे. याबाबत वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार हत्तींचा कळप रेल्वे रूळ ओलांडत असताना रेल्वेला धडक लागली आणि या धक्क्यामुळे इंजिनसह 5 डबे रेल्वे रुळावरून घसरले. मात्र या अपघातात कोणत्याही प्रवाशाला दुखापत झालेली नाही. ही घटना गुवाहाटीपासून सुमारे 126 किलोमीटर अंतरावर घडलेली आहे. अपघातानंतर काही कालावधीसाठी रेल्वे सेवा विस्कळीत झाली. काही रेल्वेंचे मार्ग बदलण्यात आले. रेल्वे प्रवाशांच्या मदतीसाठी हेल्पलाईन क्रमांक जारी करण्यात आला. रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी कपिंजल किशोर शर्मा यांनी सांगितलं आहे की घसरलेल्या डब्यातील प्रवाशांना इतर डब्यांमध्ये जागा देण्यात आली आणि सकाळी 6 वाजता ही राजधानी एक्सप्रेस गुवाहाटीकडे रवाना झाली. गुवाहाटी रेल्वे स्थानकावर या रेल्वेला आणखीन डबे जोडले जातील. Bureau report, SBN Marathi, Mumbai.